जिरेटोपवरून जो वाद सुरू आहे त्याबाबतचा. अजित पवार गटाचे नेते प्रफुल्लपटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा प्रफुल्ल पटेलांनी वाराणसीमध्ये सत्कार केला आणि त्यावरून महाराष्ट्रात मोठा वाद निर्माण झालाय. कारण पटेलांनी सत्कार करताना मोदींना शिवरायांचा जिरेटोप घातला. त्यामुळे संभाजी ब्रिगेडपासून इतिहासाच्या अभ्यासकांपर्यंत सर्वांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटल्यात. याच वादावरचा हा विशेष रिपोर्ट.
मोदींना जिरेटोप घातल्यामुळे वाद. मोदींना छत्रपतींचा जिरेटोप कुणाला पटेल? पटेलांकडून सत्कार, महायुतीची माघार. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लोकसभेसाठी वाराणसीतून उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र त्यांच्या उमेदवारीपेक्षा अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेलांनी त्यांचा केलेल्या सत्काराचीच अधिक चर्चा रंगली आहे. कारण मोदींनी अर्ज दाखल केल्यानंतर पटेलांनी मोदींचा सत्कार करताना त्यांना थेट छत्रपती शिवरायांचा जिरेटोप घातला आणि इथेच वादाची ठिणगी पडली. मोदींना घातलेल्या जिरेटोपावर संभाजी ब्रिगेडनं तीव्र आक्षेप घेतलाय. जिरेटोप हा केवळ छत्रपतींसाठी असून इतरांसाठी शिंदेशाहीची पगडी असते असं संभाजी ब्रिगेडनं सुनावलंय. तर मोदींना रायगडावर येण्याचं आमंत्रण दिलं तर त्यांना महाराजांच्या सिंहासनावर बसवणार का, असा सवाल आनंद दवेंनी केलाय.
मोदी साहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, ते छत्रपती नाहीत. आणि जिरेटोप हा छत्रपतींचा संपूर्ण पोशाख पेहराव घातल्यानंतरच जिरेटोप घातला जातो. माननीय प्रधानमंत्री महोदयांना छत्रपतींचा जिरेटोप घालणं हे तसं उचित ठरणार नाही, कारण मावळ्यांना शिंदेशाही पगडी ही शोभून दिसते.
एवढा निर्लज्जपणा, एवढी लाचारी तुमच्यामध्ये का येते? उद्या भविष्यामध्ये जर Narendramodiji रायगडावर गेले तर त्यांना सिंहासनावर सुद्धा बसवाल का, असा संतप्त प्रश्न सुद्धा आमच्या मनात उभा राहिला आहे.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं केलेल्या या सत्कारामुळे महायुतीच्या नेत्यांवर सारवासारव करण्याची वेळ आली आहे. शिंदे गटाचे मंत्री उदय सामंतांनी तर यात मोदींचा दोष नसल्याचं सांगत अप्रत्यक्षपणे पटेलांकडून चूक झाल्याचं मान्य केलंय.
नाही, याच्यामध्ये मला असं वाटतं की पंतप्रधान Narendramodi साहेबांचा काही दोष आहे असं मला वाटत नाही. संबंधित एका पक्षाच्या नेत्यानं त्यांना तो एक ऑनर म्हणून घातलेला होता. कुठेही मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांना दुखवण्याचा संबंध नव्हता. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं शंभर टक्के ग्वाही देतो की अशा पद्धतीची पुनरावृत्ती आमच्याकडनं होणार नाही आणि अशा पद्धतीनं जर कोणाला जिरेटोप घातल्यानंतर तो अवमान वाटत असेल तर तशा पद्धतीची आमच्याकडनं प्रक्रिया होणार नाही.
महाराज परिधान करत असलेल्या जिरेटोपाचं वेगळेपण काय ते पाहूयात.
Jiretop हा खास महाराजांसाठी बनवण्यात आला होता. छत्रपती शिवरायांपूर्वी किंवा त्यांच्यानंतर केवळ संभाजीराजांनीच हा Jiretop वापरला. Jiretop म्हणजे शिवाजी महाराजांचं प्रतीक आहे, त्यामुळेच कोणत्याही समारंभात सत्कारासाठी Jiretop वापरला जात नाही. विविध सत्कारांसाठी महाराष्ट्रात अनेक प्रकारच्या पगड्या वापरल्या जातात. यावर इतिहासाच्या अभ्यासकांचं काय म्हणणं आहे ते पाहूया.
शिवाजी महाराज म्हटलं तर काही गोष्टी आपल्या नजरेसमोर येतात, तर त्यातली पहिली कुठली गोष्ट येत असेल तर ती Jiretop आहे. कारण महाराजांनी ज्या पद्धतीचा मंदिर किंवा Jiretop स्वतःच्या मस्तकावर परिधान केला तशा पद्धतीचा मंदिर मध्ययुगातल्या किंवा त्याच्यानंतरच्या कुठल्याही राजानं, सरदारानं, छत्रपतींनी सुद्धा फक्त राजाराम महाराज सोडले तर कुणीही परिधान केलेला नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित प्रत्येक गोष्ट हा महाराष्ट्रातल्या सगळ्यांसाठी आस्थेचा आणि अस्मितेचा विषय असतो. त्यामुळे अशा ऐतिहासिक प्रतीकं असलेल्या गोष्टींचा वापर करताना खबरदारी घेणं गरजेचं आहे. म्हणजे असे वाद आणि त्यावरून होणारं राजकारण टाळता येईल. पुण्याहून सचिन जाधव, अक्षय बडवेसह रणजित माजगावकर, साम टीव्ही न्यूज, कोल्हापूर.